शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी अविनाश. या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी आता जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या गावामधील राजू बाविस्कर या आमच्या कलिंगडाचं काम करणाऱ्या, म्हणजे टरबूजमध्ये काम करणाऱ्या व्यापारी मित्रांसोबत खरं तर त्यांच्या ऑफिसमध्ये बसलोय. खरं तर राजू फ्रूट कंपनी म्हणून पाठीमागच्या बऱ्याच वर्षापासून, मी मगाशी बोलत होतो त्यावेळेला कळालं की साधारण तीस वर्षाची सुरुवात, तीस बत्तीस वर्ष म्हणजे माझा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून खरं तर राजूभाऊ या संपूर्ण मार्केटमध्ये कलिंगड शेतीच्या संदर्भामधलं काम करतायत. अतिशय विश्वासू माणूस, शेतकऱ्यांच्या सोबत अतिशय चांगलं काम करणारा, शेतकऱ्याला चार रुपये मिळवून देणारा, शेतकऱ्यासोबत रोखीने व्यवहार करणारा आणि कधीही या तीस वर्षाच्या काळामध्ये सिंगल माणसानं कधी राजूभाऊनी व्यवहार चुकीचा केलाय असा शब्द कधी ऐकून घेतला नाही. अशा पद्धतीचा अतिशय चांगला, पारदर्शी, व्यवहारपूर्ण आणि विश्वासपूर्ण व्यापार करणारा व्यापारी म्हणून खरं तर राजूभाऊंची या भागामध्ये मोठी ओळख आहे. इथल्या संपूर्ण जळगावच्या भागामध्ये तुम्ही कुठेही जाऊन सिंगल चौकशी केली राजू बाविस्कर माहित आहेत का, तर तुम्हाला इथलं रिलेशन तुम्हाला जम्मू काश्मीर, दिल्ली, गुजरात, पश्चिम बंगाल ते बाहेर दुबईपर्यंतच्या एक्सपोर्टिंगपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हे नाव तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि त्याच राजूभाऊंशी खरं तर चर्चा करतोय. अतिशय वरकरणी साधा दिसणारा, अतिशय नम्र आणि हसऱ्या स्वभावाचा माणूस, पण व्यापारामध्ये तितक्याच चांगलं ताकदीचं काम करणारा म्हणून राजूभाऊंची ओळख आहे. खरं तर एकूण या कलिंगड शेतीच्या संदर्भामध्ये आपण सातत्यानं शेतकऱ्यांपर्यंत जातोय, शेतकऱ्यांशी बोलतोय, व्हिडिओ करतोय. खरं तर एखादी व्हरायटी कुठली लावावी, अगदी त्याचा हंगाम कसा निवडावा, लागवड कशी करावी, मशागत कशी करावी, रोग नियंत्रण कसं असावं, यासोबत बाजार कसा गाठावा, इथपर्यंत शेतकऱ्यांशी बोलत असताना शेतामध्ये एखादं पीक पिकवण्या इतकाच बाजारामध्ये ते विकणं हा महत्वाचा पार्ट आहे. आणि ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये काही पिकतं ह्यापेक्षा बाजारामध्ये काही विकतं आणि व्यापारी काय मागतो हे कळतं, त्याची शेती उत्तम होते. आणि त्यासाठी शेतीमधली ही दोन चाकं आहेत, एका बाजूला उत्पादन करणारा शेतकरी आणि दुसऱ्या बाजूला विकणारा व्यापारी. खरं तर मी राजूभाऊ शेतकऱ्यांशी सतत बोलत असतो, पण व्यापारी म्हणून मला तुमच्याशी बोलायचं आहे.
बरोबर.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलिंगडाच्या सीझनला सुरुवात झाली, आता पंधरा डिसेंबर पासून मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी होतील.
लागवड सुरू झाली.
एकूण ह्या वर्षीचं कलिंगड्याचं चित्र इतक्या वर्षाच्या व्यापाराचा अनुभव म्हणून काय दिसतंय?
यावर्षी लागवड थोडी कमीच होणारी आहे, सत्तर ते ऐंशी टक्के लागवड होणारी आहे आणि साधारण मार्चपर्यंत शेतकऱ्यांना रेट मिळणार आहे, माझी अशी स्वतःची अनुमान आहे.
हम्म हम्म मला वाटतं हे हे पण आहे, म्हणजे लागवडी जितक्या कमी तितका रेट सतत राहत राहणं. आणि ह्या रेटला अजून एक गोष्ट बोलली जाते की एक्सपोर्टिंग चांगल्या पद्धतीनं चालू आहे, त्याचा कसा संदर्भ देता येईल शेतकऱ्यांना?
एक्सपोर्ट आता सध्या चांगलं चालू आहे, विदेशी मागणी चांगली आहे इंडियाच्या मालाला, कारण खायला गोड चविष्ट माल आहे हा.
हम्म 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 हम्म
समोरून भरपूर ऑर्डर आहे एक्सपोर्टच्या, काही कंटेनर तर खाली आहे, आता आता सुद्धा खाली आहे, त्या लोड नाही होऊ शकत माल नसल्यामुळे, अशी पोझिशन सध्या.
बर बर हम्म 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 त्यामुळे शेतकऱ्यांनी आता लागवडी केल्या तर दर मिळायला त्याला हरकत नाही.
शंभर टक्के मार्चपर्यंत एक्सपोर्ट शंभर टक्के चालू असतं, पंधरा मार्चपर्यंत.
हम्म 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 हम्म
आणि पुढे रमजान महिना बी येतोय आता, काही टेन्शन नाही.
हम्म हम्म राजू फ्रूट कंपनीचं काय चाललं, किती भागात काम चालतं नेमकं, किती ठिकाणून माल घेतला जातो, कुठे कुठे पाठवला जातो माल?
राजू फ्रूट कंपनी इथं जळगाव एरियातून भरतो आम्ही, मालेगाव, सटाणा या एरियातून भरतो.
बर.
इकडे एम पी, शहापूर, बरापूर पूर्ण पट्टा.
हम्म.
जिथं माल ते व्यापाऱ्याकडून खरेदी करतो, सोलापूरकडून व्यापाऱ्याकडून परचेस करतो, डायरेक्ट गाडी भरतो.
बर. हम्म. बर.
माझा माल सुरत, गुजरात, भरूच, बडोदा, अहमदाबाद, गांधीनगर, राजकोट, दिल्ली, श्रीनगर, इकडे वेस्ट बंगाल, कलकत्ता पूर्ण एरियात मी माल पाठवतो.
हम्म. हम्म.
आणि मुंबईला एक्सपोर्टवाल्याला मी माल देतो, ज्यांची रिक्वायरमेंट असते त्यांना.
बर बर. खरं तर आत्ता बाजारामध्ये अनेक व्हरायट्यांची कामं तुमच्याकडे येत असतील. साधारण काय व्हरायट्यांबद्दलची काय प्रतिक्रिया किंवा विजय विराटचं बरंच नाव आतमध्ये आल्यानंतर बी दिसतंय, कुठं कुठं काय काय लावलंय, काय त्या व्हरायट्यांचा अनुभव काय?
विजय व्हरायटी मी आत्ता भरली आठ एकर, एक्सपोर्टला गेला पूर्ण माल.
बर. हम्म.
एकदम बेस्ट व्हरायटी आहे, चांगली टिकाऊ आहे, मजबूत आहे.
हम्म.
कटिंग एकदम फार सुंदर आहे त्याची.
बर बर.
लाल कलरपेक्षा लाल जास्त आहे, इतकी लाल आहे, कारण मी स्वतः अनुभवलेला आहे विजय व्हरायटी.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आत्ता एक्सपोर्ट आठ दिवसापूर्वी माल भरला मी. सात एकरचा प्लॉट होता, पूर्ण आम्हीच भरला होता.
हम्म. हम्म. खरं तर थंडीच्या दिवसात तशी कटिंगला अडचण असते, थोडंसं फोडलं की kaliangad पांढरं निघायची भीती व्यापाऱ्याला बी असते, खाणाऱ्याला बी विकत घेताना ते असते, त्यामुळे ते त्या काळात कटिंग येणं गरजेचं आहे.
अडचण असते. हम्म. नाही सर, अजून थंडीमध्ये सेटिंग बी मागे पुढे असते.
हम्म हम्म
याची सेटिंग एवढी मागे पुढे नव्हती.
हम्म हम्म हम्म.
सेटिंग मागे पुढे असल्यामुळे काही कच्चे निघतात, काही तयार निघतात, असा प्रॉब्लेम होतो व्हरायटीमध्ये.
बरोबर. हम्म.
बाकी
या आर्डोरचं सेटिंग आहे. ओके.
सेटिंग चांगलं होतं. ओके.
आता त्यांची विराट व्हरायटी येते पंधरा तारखेपासून पुढं त्याच्या लागवडी होणार, तर त्या विराटबद्दल शेतकऱ्यांना काय सांगणार?
विराट बी चांगली व्हरायटी. विराट बी मागच्या वर्षी काढली उन्हाळ्यामध्ये, इथं जामनेरला नेरी म्हणून गाव आहे, तिथं लावले होते एकानं केळीमध्ये सहा पाकिटला त्याला माझ्या हिशोबानं तीस ते बत्तीस टन माल झाला.
हम्म हम्म हम्म. बर बर.
साईज होती त्याची अडीच किलोपासून तर सात किलोपर्यंत मिनिमम साईज होती.
बर बर. हम्म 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 हम्म.
कारण माझा स्वतःचा काढलेला स्वतःचा अनुभव म्हणून मी सांगतोय.
हम्म हम्म
मी ना कंपनीच्या जोरावर सांगतोय ना कोणाच्या जोरावर सांगतोय. मी स्वतः काढलेला माल, मी परचेस केलेला आहे, मी पाठवलेला आहे, म्हणून मी एवढं तुम्हाला सांगू शकतो.
हम्म. हम्म हम्म हम्म. आता व्यापारी म्हणून खाली काम करत असताना साधारण माल खरेदी करताना कशा पद्धतीचा माल असावा जेणेकरून ज्याला बाजारात चांगला दर मिळू शकतो, शेतकऱ्यांनी तो माल पिकवताना काय काळजी घेतली पाहिजे?
मालालाच अळी बिलकुल लागायला नको पाहिजे.
हम्म हम्म.
अळीचा डाग मुळीच चालत नाही.
हम्म.
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हा कलिंगडमध्ये ज्याला अळी लागते ते रेट एकदम डाऊन होऊन जातात आणि ते वरतूनच खराब दिसते, तर मग लोक काय घेणार.
हम्म. हम्म. हम्म हम्म. बरोबर.
आणि बाकी फवारणी वारणी व्यवस्थित, फवारणी तर मी नाही सांगू शकत, ते कंपनीवाले सांगू शकतात.
हम्म. हम्म.
माल एकदम दोन किलोपासून पाच किलो सहा किलो साईज पाहिजे, वरतून पूर्ण चिकना पाहिजे, ब्लॅक कलर भेटला तर एकदम चांगला आहे, कटिंगला एकदम बेस्ट पाहिजे.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
असा माल चांगल्या दरात विकतो, चांगल्या भावात विकतो मार्केटमध्ये.
हम्म. कधी सुरुवात केली ह्या राजू फ्रूट कंपनीस?
माझी सुरुवात माझी सुरुवात अठ्ठ्याऐंशी पासून सुरू झाली. मी गुजरातमध्ये गेलो, भरूच इथे.
बर.
तिथं गेलो मी गुल्फीचा पेटारा घेऊन गेलो.
हम्म.
तिथं मी आईस्क्रीमच्या गुल्फ्या विकल्या.
बर.
ते दोन रुपये काय आईस कांडी असते ती, ते माझे वडील गेले होते, मग मी गेलो, मी केलं सहा महिने परत.
हम्म, हम्म. हम्म.
मग परत मी भंगारचा व्यवसाय केला.
हम्म.
जुनं भंगार डब्बे बारदान घ्यायचं, भंगार दुकानात विकायचं.
हम्म.
म्हणजे अशी सुरुवात होती माझी.
हम्म.
सगळ्यात मोठी सुरुवात तर मी जेव्हा छोटा होतो तेव्हा तिथं मी गरब बरफ घसला होता दहा पैसे वाटीप्रमाणे.
हम्म. हम्म, हम्म.
सातवी आठवीत असताना हा माझा पहिला व्यापार आहे.
हम्म. बर.
बरफ घसणे आणि वाटीमध्ये नाही, दहा पैसे वाटी वीस पैसे वाटी तेव्हा एकदम कमी होता असं.
हम्म.
हा माझा पहिला व्यवसाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दुसरा मी प्रेसचं दुकान टाकलं होतं.
हम्म.
तिसरा हे गुल्फी चालू केली होती. मग ती गुजरात घेऊन गेलो मी, भरूच इथे. मग तिथं विकली एक महिना.
बर.
मग तिथून परत मग ते बी आवडलं नाही मला, मग भंगारचा व्यवसाय चालू केला.
हम्म.
जुनं सामान घ्यायचं समजा, तेव्हा डब्बे बारदान वगैरे सगळं, आणि ते मार्केटला विकायचं.
<clears throat> हम्म, हम्म.
मग ते बी सोडून दिलं. मग आमच्या लक्षात एक टरबूज दिसायला लागलं. मग आम्ही जंबूसर बायपास इथं भरूच येते एक दुकान टाकलं ठिया.
बर. बर.
तेव्हा धरणपूर, उनई, वाजदा, नागोठाणा, रायपूर इथून माल घेत होते आम्ही.
हम्म.
आणि ते बंडू शेटकडून जास्त घेत होते आम्ही माल त्या हां त्या टायमाला, कारण ते त्या टायमाला लोडिंग करत होते स्वतः, आणि त्याचं नाव होतं लोडिंगमध्ये जबरदस्त.
मुंबईचे बंडू शेठ. आम्ही बोललोय त्यांच्याशी, मुलाखत झाली. हम्म, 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 हम्म.
तेव्हा आम्ही पंधराशे दोन हजार रुपये टन असा भाव होता खरेदी.
बर.
मग पाच रुपये के जीमध्ये विकत होते आम्ही, चार रुपये पाच रुपये जसं आलं तसं.
हम्म, हम्म, हम्म.
तिथून आमचा व्यवसाय वाढत गेला. परत मी एक्क्याण्णवमध्ये परत सोडून दिला आणि नव्वदमध्ये मला मुलगी झाली, मग परत maharshtra त येऊन गेलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग इथं मी जीप घेतली पॅसेंजर, ती सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत चालली.
बर.
नव्वद कमांडर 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 चालली.
कमांडर का मार्शल? हा. हा, हा.
मी त्याच्यात व्यवसाय, मी आयसर घेतली परत दोन, ती आधी प्रगती केली.
हा.
आणि त्याच्यावर मी शेती पण घेतली सर, सहा एकर माझी स्वतःची.
हा, हा. हम्म, हम्म. बर.
माझ्याकडे काहीच नव्हतं, झिरो होते आम्ही.
हम्म, हम्म.
मग असं करता करता मग आमच्या साम्राज्यात कलिंगड लागायला लागलं.
बर.
मग तिथून आमची चांगली सुरुवात झाली. मी स्वतःच भरत होतो, स्वतःच लोड शॉर्टिंग करत होतो, स्वतःच भरत होते. एक एक गाडी भरत होते आम्ही.
हम्म, हम्म. बर, बर, बर.
ते तेव्हा ते मधुबाला होतं, नामधारी दोनशे पंच्याण्णव वरायटी होत्या, ते गोल काळा होतं. त्या टायमाला ते चालत होतं जास्त.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरं तर तिथून आतापर्यंत ह्या संपूर्ण कलिंगडाच्या व्यापाऱ्यापर्यंतचं नाव आलंय. एखाद्या कलिंगडाच्या व्यापाऱ्यानं एखादा व्यापार चांगला करण्यासाठी किंवा व्यापाऱ्यामध्ये मार्केटमध्ये चांगलं नाव होण्यासाठी, कारण मगाशी ज्या वेळेला बोलत होतो त्यावेळेला शेतकरी असतील किंवा बाकी सगळ्यांकडून फीडबॅक आहे की राजू भाऊ म्हणजे व्यवहाराला एकदम चोख माणूस, चांगला व्यवहार करणार, अं, वर नुकसान झालं तरी शेतकऱ्याचं रुपयाचं नुकसान करणार नाही असा माणूस.
जरी गाडी पलटी झाली तरी, माझी गाडी पलटी झाली, मी त्या शेतकऱ्याला पेमेंट दिलं इथं, पुराव्यासहित आहे.
हम्म, हम्म. बर. तर हे, हे तत्व काय आहे नेमकं, कसं चालतो व्यापार, कसा सांभाळला पाहिजे व्यापाऱ्याने व्यापार?
व्यापाऱ्याने सगळ्यात मोठे माल घेताना व्यवस्थित घेतला पाहिजे.
हम्म.
ज्या मालाची किंमत तेवढीच दिली पाहिजे, तर त्याचे पैसे होते तो शेतकऱ्याला व्यवस्थित पैसे देणार.
हम्म. बरोबर.
याने दहा रुपयाचा माल असला बारा रुपये घेतला तर याचे पैसे बनणार नाही.
हम्म. हम्म.
किंवा जास्त तयार आहे ते बघून माल घेतला पाहिजे शेत व्यापाऱ्याने.
हम्म. बरोबर.
कोणताही व्यापारी असो तो माल खरेदी करणंच मेन आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कोणत्या मालाला कोणता दर द्यावाचा आहे हे व्यापाऱ्याला समजलं पाहिजे.
बरोबर.
कोणी जास्त तयार झालेला असतो तो काही कामा म्हणजे तकलीफ देतो पुढे, पैसे नाही येत त्याच्यासमोर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
किंवा बुमटा वाकडा इकडा त्याच्यात भरपूर प्रकार आहे खरेदीमध्ये.
म्हणजे माल घेताना चोख घेणे, मार्केटला पाठवताना चोख पाठवणे, पैसे चोख घेणे आणि खाली चोख पैसे देणे, हा संपूर्ण व्यवहार असा.
हा चोख आम्ही चोख घेतो आणि चोख देतो, चोख देतो. हो हो हो
पुढं आता बघितलं तर किती महिन्यापर्यंत सीझन चालेल, किती तारखेपर्यंत सीझन चालेल असं वाटतंय पुढं?
सर, सीझन तर असं आहे आता पुढे फेब्रुवारी मार्चमध्ये जोरात चालेल फुल, पण हे बाराही महिने चालायला लागेल सर.
हम्म, हम्म.
माझा तर बाराही महिने व्यापार आहे.
हम्म, हम्म,
मी कुठून माल घेतो, सोलापूरून घेतो व्यापाऱ्याकडून किंवा कुठून लोडिंग करायचं असलं तिथून माल घेतो.
हम्म, हम्म. खरं तर ह्यात बाराही महिने या वाक्यामागे सातत्य फार महत्वाचं आहे शेतकऱ्याचं, कारण बऱ्याच वेळा मार्केटमध्ये हा अनुभव राजूभाऊ तुम्हाला असेल की थोडासा मार्केटला दर आला की एक साथ शेतकरी लागवडी करत जातात आणि सगळ्याच माल एकदम मार्केटमध्ये आला की दर पडून जातात आरामशीर, आणि मग पुन्हा कोणच दर अजिबात सुद्धा लावत नाही आणि त्यात जे कोण हळूच लावतोय त्याला चांगल्या पद्धतीचे पैसे होत आहेत.
आता मागच्या वर्षी रेट कमी होते म्हणून यावर्षी रेट जास्त आहे.
हा, कारण लागवडी कमी झाल्या तुलनेनं, त्यामुळे त्यामुळे ते त्यातलं सातत्य टिकवलं पाहिजे. आणि हे फक्त कलिंगडच नाही तर हे झेंडू या शेतीमध्ये चालते किंवा एकूण कुठल्याही शेतीमध्ये जर आपण सातत्यानं बोलतोय शेतकऱ्यांना की सातत्य फार महत्वाचं आहे. थोडंसं मार्केट उठलं, वातावरण तयार झालं की एक साथ सगळ्यांनी लागवडी करायच्या आणि सगळ्यांचा माल एकदम आला की दर पडणार, शेतकरी नाराज, आणि एखाद्या वेळेला लावायचं नाही, निराशा बदलली मार्केटमध्ये कुणीच लावायचं नाही, मग त्यामध्ये ज्याला सापडतंय, कारण ते मधले जे टोमॅटोचे कोटी रुपये आहेत ते त्यातलेच आहेत, कारण गेल्या वर्षी टोमॅटोचं नुकसान झालं, शेतकऱ्यांनी टोमॅटो लावलं नाही आणि मध्यंतरी ज्यानं लावलं त्याला पैसा झाला.
त्याला सांग
त्यामुळं हा जो चढ उताराचा काळ आहे, संधी मंदीचा काळ आहे, तो काळ मला वाटतं शेतकऱ्यांनी सतत लागवडी करत गेल्या पाहिजे.
सांभाळा.
काय पद्धतीच्या व्हरायट्या उद्या मार्केटमध्ये चालतील, कशी साईज, कशी किपिंग क्वालिटी किंवा काय पाहिजे?
आम्हाला शेतकऱ्याला सांगायचं आहे स्पेशल असं की लागवड करताना पातळ लावायचं, दोन कमीत कमी दोन रोपामध्ये दीड ते दोन फुटाचं अंतर ठेवायला पाहिजे, जरुरी आहे एकदम
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अंतर, कारण तिथून ते ताकद लागते जमिनीपासून.
हम्म, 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 हम्म.
इथं आठ फूट ठेवलं तरी काही फरक पडत नाही असा, सहा फूट ठेवा, पाच फूट ठेवा, पण अंतर दोन फूट ठेवा पिकामध्ये, बियामधला दहा रोपामध्ये एकदम जरुरी आहे.
हम्म, हम्म. अं, बियामधलं किंवा रोपांमधलं. बर बर हा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याला म्हणजे व्हायरस वगैरे कमी येतो, पैसे बी कमी खर्च होता, मटेरियल बी सही लागतं, पाच किलो सगळ्याला बरोबर व्यवस्थित पोहोचतं.
हम्म. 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 हम्म, हम्म.
माझं सांगणं आहे शेतकऱ्याला की असं करायला पाहिजे.
बर. खरं तर उद्या कलिंगडाचा चांगला सीझन सुरू होतोय. मी विचारलं की कुठल्या व्हरायट्या लागल्या पाहिजेत, विराट सारख्या व्हरायट्यांचं ह्या मार्केट काय राहील, कसं चालेल असं वाटलंय, कुठल्या व्हरायटी लागल्या?
विराट अशी व्हरायटी सर, त्याची किपिंग क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि साईज बी शेतकऱ्यासाठी एकदम चांगली आहे, दोन ते सात किलोपर्यंत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि लांबच्या मार्केट दिल्ली, श्रीनगर वगैरे माल इझी पोहोचून जातो, मजबूती भरपूर आहे, टेम्परेचरला बी काही तकलीफ होत नाही त्याची, आवाज वगैरे काही जात नाही, आवाज फुल असतो त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्याला आवाज चांगला, जे टणटण फोड आहे तेच व्यापारी सगळ्यात जास्त पसंत करतो, तशी व्हरायटी विराट आहे.
हम्म, हम्म. हम्म. आणि मला वाटतं जितक्या चांगल्या व्हरायटी लावू, कारण काय होतंय शेतकऱ्याचा शेवटी सगळा खर्च सेम आहे, म्हणजे विराट विराट लाव, विजय लाव किंवा आणखी कुठली व्हरायटी लाव, बाकी पुन्हा त्याचा रोपांचा खर्च, बियाण्यांचा खर्च, लागवडीचा खर्च, मल्चिंगचा खर्च, फवारण्याचा खर्च, खतांचा खर्च, हार्वेस्टिंगचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी समान राहणार आहेत.
पूर्ण खर्च
त्यामुळे लागवड करताना जर योग्य पद्धतीचा हंगाम निवडण्यासोबत योग्य पद्धतीची व्हरायटी निवडली आणि तुम्ही मागाशी म्हणाला तसं ते थोडंसं अंतर व्यवस्थित ठेवलं, पाण्याचं नियोजन प्रॉपर ठेवलं, सेटिंगचा काळ सांभाळला, थोडंसं पिकावर आळी नाही येऊ दिली, साईज चांगली आणली, तर निश्चितपणानं बाजारामध्ये चांगला पैसा शेतकऱ्याला होणार आहे.
हम्म, अंतर शंभर टक्के होऊ शकतो.
खरं तर राजू फ्रूट कंपनी म्हणून जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, मी राजूभाऊंच्या या फ्रूट कंपनीच्या या ऑफिसमध्ये बसलोय. खरं तर मगाशी त्यांनी त्यांच्या संपूर्ण प्रवासामध्ये अगदी थोडक्यामध्ये सांगितलं की एक छोटीशी कुल्फी विकणं असेल, भंगार गोळा करणं असेल, इथून उठून ते बाजारामध्ये दबदबा तयार करावा इतक्यापर्यंत जे नाव तयार झालं ह्याच्या पाठीमागं निश्चितपणानं पाठीमागच्या तीस बत्तीस वर्षाची राजूभाऊंची मेहनत सातत्यानं काम करते. या मेहनतीला थोडीशी इमानदारी, कारण व्यवसाय काय मागतो म्हणजे जसं आपण म्हणतो की शेती कष्टाचं बलिदान मागते किंवा देव श्रद्धेचं बलिदान मागतो, तसा एखादा व्यवसाय हा इमानदारीचं बलिदान मागत असतो.
हम्म. <laughs> बरोबर, इमानदारीचं पाहिजे.
आणि ती इमानदारी जर व्यवसायामध्ये निश्चितपणानं ठेवली, ती तत्व जपली, व्यवहार जपला व्यवसायामधला, मग तो अगदी वर्षा व्यापाऱ्यांचा असो ते खालच्या शेतकऱ्यांचा असो, तर निश्चितपणानं कुठल्याही व्यवसायामध्ये भरभराटी यायला हरकत नाही.
बरोबर.
आणि मला खूप अभिमान वाटतोय की एक भंगार सारख्या व्यवसाय केलेला माणूस, कुल्फी विकलेला माणूस आज ह्या भागातला शेठ आहे आणि तो शेठ या भागामध्ये बसून किंग म्हणून या मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतोय.
Thank you sir. Thank you.
हे यश केवळ कष्टाच्या जोरावर आहे, नीतिमत्तेच्या जोरावर आहे आणि आपल्या मेहनतीवर, आपण करत असलेल्या कामावर अफाट श्रद्धा असली की अशा पद्धतीने यश निश्चितपणे मिळू शकतं. शेतकऱ्यांना या भागातल्या आमच्याही व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की राजू फ्रूट कंपनीसोबत काम करत चला, व्यवहार पारदर्शक, काम चांगलं आहे. विजय व्हरायटीसारख्या व्हरायट्यांमध्ये त्या माणसाचं काम अतिशय चांगलं आहे. पुढे पंधरा तारखेपासून सीझन सुरू होतोय. विराट सारखी व्हरायटी आहे ardour seeds ची आणि अतिशय चांगली किपिंग क्वालिटी, लांबच्या मार्केटला चांगला कटिंग चांगला, अतिशय साईज अतिशय चांगली आणि एक नंबरचा माल मोठ्या संख्येने निघणारी व्हरायटी आहे. लागवड करायला हरकत नाही. आणि हे सगळं करत असताना एकदा आम्ही ह्या व्हिडिओमध्ये राजूभाऊंचा नंबर देतोय खाली, राजूभाऊंशी बोलून तुम्ही या लागवडीच्या संदर्भातला विचार करू शकता, त्यांच्याशी फोन करून खात्री करू शकता की काय लावलं पाहिजे, कसं लावलं पाहिजे आणि त्यांच्यासोबतचं हे रिलेशन तुम्हाला तुमच्या शेतीमधनं निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा पैसा कमवून देऊ शकतं. राजूभाऊ व्हिडिओमध्ये आमच्यासोबत बोलला त्यासाठी thank you.
धन्यवाद. हो.